शुभ सकाळ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. ब्लॉग खूप लेट आलेला आहे, त्यासाठी सर्वांची खूप मनापासून माफी मागत आहे. हा आहे आमचा ब्लॉग अक्षय तृतीयाचा, जो आम्ही गावी असताना म्हणजे अक्षय तृतीयाच्या दिवशी आमच्या गावी जो गोंधळ पूजा असते आमच्या मंडळाची, तिथे खूप साऱ्या लोकांना जेवणाचंही आमंत्रण असतं. म्हणजे आपल्या आजूबाजूच्या गावांना आमच्या वाड्यातून जेवणाचं आमंत्रण असतं. सो तो हा ब्लॉग आहे, तो हा कंटिन्यू नक्की पहा. पुढे पुढे तुम्हाला बघायला मिळणारच आहे जेवणाच्या पंक्ती वगैरे आहेत. आम्ही कसं देवाचं दर्शन घेतलेलं आहे. ही जी देवाची मूर्ती आहे ही सिध्दनाथ आणि जोगेश्वरीची मूर्ती आहे. आणि दरवर्षी आम्ही आमच्या गावी जाऊन ह्या पूजेचा लाभ घेत असतो, गोंधळाचाही लाभ घेत असतो.
आमचं बघा सासू किती भूक
तर नक्की पहा. हा जो पुढे दिसत आहे तो माझा नातू आहे. माझा नातू म्हणजे माझ्या जावेच्या मुलीचा मुलगा आहे. सो त्याला मी कशा प्रकारे सांगितलं की तू अशी पूजा कर, तशी पूजा कर. सो तो इकडे करत आहे. तर प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.
मामी येऊन गेली.
मी ज्योती, माझ्या चॅनलचं आहे MR & MRS SORTE. माझे ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडत असतील ही आशा करते मी. आणि चला तर मग इथेच पूर्ण म्हणजे मी बोलायचं थांबवत आहे, कारण तुम्ही तुमच्या ब्लॉग माझ्या ब्लॉगचा जो आनंद आहे तो नक्की घ्या आणि पहा गोंधळ वगैरे कसा झालेला आहे. आता आम्ही इथे आलो तो तीर्थप्रसाद वगैरे घेऊन परत आम्ही घरी जाणार आहोत, कारण ह्याच्यानंतर आम्ही मिस्टर जे आहेत ते पंक्तीला वगैरे जाणार आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता त्या दिवशी आमच्या नवीन नवरीची जी पूजा होती, म्हणजे नवीन नवरी जी आम्ही आमच्या घरी आली होती म्हणजे जावेच्या मुलाची, सो त्यांचाही जो गोंधळ पूजा त्याच दिवशी होता. तर तो ब्लॉग तर मी ऑलरेडी टाकलेला आहे. आणि ते माझी सुंदरी म्हणजे माझी मुलगी आणि ते जे आहे पुढे येत आहे ते माझी जाऊबाई. चला तर मग तुम्ही एन्जॉय करा.
अरे पण उडी मारू का? मी बापूला नेलं पण हे म्हातारा अडकून पडलं माणसं घेऊ कशी मी? काटून गेला असता तर जेवलं का नाही कोणाच ठाऊक.
आता परीचा आणि
मी आला म्हणतो मी आधी सगळं वस्ती कसं लावली.
खाली जाऊन झोपत आहे, काय करणार आहे?
2 वाजले, भरपूर वेळ आहे. कार्यकर्ते म्हणतात आता थोडस आवाज घेऊया, एक गवळण म्हणूया आणि
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले मनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले मनात, अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले मनात. तुझ्यासाठी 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 आले मनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले मनात, अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले मनात.
तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी राहिले उपवासी,
तुझ्यासाठी राहिले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी.
तुझ्यासाठी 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 आले मनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले मनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले मनात.
रे कान्हा माझ्या मना, कुणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले मना, एका नारी, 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 तुझ्यासाठी आले मना. मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
सेवा करीतो सिद्धनाथाची,
सेवा करीतो सिद्धनाथाची,
सेवा करीतो
सेवा करीतो जोगेश्वरीची.
मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
ठेवून साक्ष शिरोसमोर, ठेवून साक्ष निर्णय समोर.
ठेवून साक्ष निर्णय समोर.
मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
जोगेश्वरीच्या.
चांगलं
विनायकाच्या नावावर, तुकोबाच्या नावावर, हरीच्या नावावर.
चांगलं चांगलं चांगलं. चला आरतीला उठा.
उभं राहायचं समोर उभं राहायचं.
हॅलो हॅलो कापूर आहे का? कापूर, कापूर जरा आणा. कापूर आणि अगरबत्ती लावा. ताटात अगरबत्ती.
चला मग आता आरतीला तरी ये पुढं, तिथेच उभा राहतो.
माहिती आहे.
तुला तर पक्क माहित आहे.
तर मला माहितीच आहे.
मला सांग, जगाच्या बायका वेगळ्या आणि माझ्या राजा धर्माची बायको वेगळी.
जगाच्या बायका काय करतात?
काय करते?
हातानं तुकडा मोडून तोंडात घालतात.
बर, काय करते?
तुमची बायको काय करते? पायात भाकरी करते, दातानं करते.
दातानं करते.
आता तुम्हीच म्हणला वेगळी कशी, मला माहिती आहे.
ती काय भांडी कुत्रे दातानं करते.
नाही तर तुमची बायको ती मला काय माहिती असेल?
अरे वेगळी कशी ही मला विचार.
हा हा, कशी वेगळी?
हा बघ, असं आहे, मी जर एखाद्या गावाला बिन सांगता जर का बायकोला गावाला निघून गेलो तर परत येईपर्यंत का असणारा पाण्याचा थेंब म्हटलं तरी पेत नाही.
हा हा हा, नाही नाही, पाण्यासाठी हॉटेलचं पिणार नाही, घागरीतलं पिणार नाही, टाकीतलं पिणार नाही, बाटलीतलं कवा तरी कपात ओतून पित असेल.
नाही ना.
बाटलीतलं कपात ओतून, गल्लासात.
बाटलीतल्या गलासात ओतून. हो, कपात नाही आता, कपात कपात बंद झाला.
नको म्हणू समाज माझ सार इथंच राहणार. नको म्हणू समाज माझ सार इथंच राहणार, सार इथंच राहणार. देव जाणार, सारं इथंच राहणार, ते मातीत जाणार, सारं इथंच राहणार, ते मातीत जाणार.
मातीत जाणार.
तुझी चैन अंगठी घड्याळ सार काढून घेणार.
तुझी चैन अंगठी घड्याळ सार काढून घेणार.
सार काढून घेणार, ते मातीत जाणार. सार काढून घेणार, ते मातीत जाणार. सार काढून घेणार, ते मातीत जाणार.
मागे मागे सारे इथंच राहणार. नको माणूस मागे मागे सारे इथंच राहणार. सारे इथंच राहणार, ते मातीत जाणार. सारे इथंच राहणार, ते मातीत जाणार. सारे इथंच राहणार, ते मातीत जाणार.
तुझी मोटार बंगला गाडी नाही संगत येणार.
तुझी मोटार बंगला गाडी
नाही संगत येणार. नाही संगत येणार, ते मातीत जाणार. नाही संगत येणार, ते मातीत जाणार. नाही संगत येणार, ते मातीत जाणार.
नको माणूस मागे मागे सारे इथंच राहणार. मागे मागे सारे इथंच राहणार. सारे इथंच राहणार, ते मातीत जाणार. सारे इथंच राहणार, ते मातीत जाणार. सारे इथंच राहणार, ते मातीत जाणार.
तुझी माता पिता बंधू सारा मायेचा बाजार.
तुझी माता पिता बंधू सारा मायेचा बाजार.
सारा मायेचा बाजार तुला उचलून नेणार. सारा मायेचा बाजार तुला उचलून नेणार. सारा मायेचा बाजार तुला उचलून नेणार.
नको माणूस मागे मागे सारे इथंच राहणार. नको माणूस मागे मागे सारे इथंच राहणार. सारे इथंच राहणार, ते मातीत जाणार. सारे इथंच राहणार, ते मातीत जाणार. सारे इथंच राहणार.
नाही संकट येणार, नाही संकट येणार, ते मातीत जाणार. नाही संकट येणार, ते मातीत जाणार. नाही संकट येणार, ते मातीत.
एवढंच नव्हे तर मला सांग, भूक लागली तरी भाकरीचा कण सुद्धा मोडत नाही.
तुमची बायको दिसते दुकानात भाकरीचा तुकडा म्हणजे तर खात नाही, मग पचात्या खायत असेल.
हो, तुकडा म्हणलं तरी खाणार. पचात्या नव्हे, चपात्या तरी म्हण.
ती जरा अवघड गोष्ट आहे.
पचात्या नाही,
पसात्यावर नवीन शब्द आहे तो.
कसं काय
का भाकरी खाताना पातळा पाडतीची पचन होते आणि चपात्या खाल्ल्या तर जरा टाइम लागतो, म्हणतात त्याला पचात्या म्हणायचं, म्हणजे लवकर जिरतं.
होते ते पचत नाही, टाइम लागतो. बाबा रे, एवढंच नव्ह तर झोप आली तर मी परत येईपर्यंत का कंबारट टेकीत नाही, का झोप म्हणलं तरी तिची लागत.
तो अजिबात झोपणार नाही, सारखी उलटी पालटी होणार वायगमान झाल्यावर.
आता असं करा, आलाय तर पिपिल्याच्या फुल्या घालूनच जा.
मग आता वेगळी असते ती.
अरे असं वेगळी कशी ती मी तुला सांगेन.
महाराज, या लांबड्या गाण्यात लय उशीर झाला, आपल्या शंकराच्या भक्तीला जाऊया.
असं कर, शंकराच्या पूजेचं सर्व साहित्य घे.
ए लोको, शंकराच्या पूजेचं साहित्य घ्या.
साहित्य.
2 मांडवे घ्या, काट्या घ्या, गुलाल घ्या, 6-5 मीटर कापड घ्या, अक्षिता घ्या, गाडग्यात तांदूळ टाकून घ्या, चिटकून पिटून घ्या, गुलाल घ्या.
हा, चिटकून पिटकून घेऊ का? घेतलं. घेतलं.
महाराज सगळी तयारी
हार बीर सगळं घेतलेलं आहे.
ही कुणाची तयारी केली तू?
अहो देवाच्या भक्तीची,
देवाच्या भक्तीची का मैताची तयारी लागली?
अहो देवाला लागते सगळं.
देवाला.
हो,
मला सांग, देवाला दोन माणग्याचं काय काम आहे?
अहो तिथं जायचं, हातावर मांडगं चिंबळायचं, त्याची कमान काढायची, कमान निष्ठा नुसत्या कात्यानं बांधायची, देवाला लागते करायला.
हा हा, म्हणजे गणपतीला आपण करतो तशी देवाला कमान करायची, ती काट्याने आवळायची, निष्ठू नये म्हणून.
हो हो हो,
पहिला तिला नरड्यावरनच घ्या.
नाही अहो, ती झेंड्यालाच द्यायला लागतो.
हो पहिला. बरं मला सांग, तेवढंच नाही, आता तू काय म्हणलास, 5-6 वार कापड पाहिजे.
काय? हो, 5 मीटर कापड लागते.
हो,
देवाच्या अंगावर वस्त्र नको का घालायला, देवाला आंघोळ घातल्यावर.
सावली करायला पाहिजे देवाला वरनं कमान बांधायची म्हटल्यावर.
आता उन्हाचा कडाका केवढा लागतोय.
म्हणायचं असले वारे तेव गारठ.
हो,
बरं ते झालं. गाडग्यातलं तांदूळ कशाला?
आता तांदूळ कशाला एवढं सारखं झोपायचं, तिथं जायचं, तीन दगड मांडायचं, मांडीच्या गाडग्यात तांदूळ कळस टाकायचं, त्या दगडावर ठेवायचं, गाडगं खाईनं जाळ लावायचा, भात तयार झाला की देवाला.
हा बर,
होती आणि मुलाबाळाचा मार्ग सांगते.
म्हणजे शंकराची जर भक्ती केली तर नक्की देव प्रसन्न होऊन मुलाबाळाचा मार्ग देणार.
हो, देणार.
मग असा आहे, तुझ्या तोंडातून का इतक्या रात्रीचाही शब्द निघालाय.
हा.
आता एक वेळ या गोष्टीला वेळ असा लावायचा.
मग काय करायचं?
असं कर, शंकराच्या पूजेची सर्वस्वी तयारी तू कर.
हा. बर.
तोपर्यंत मी काय करतो, घरी जातो आणि बायकोला विचारतो, तिच्या कानावरती घालतो आणि लगेच परत येतो.
काय करता? हा. आता बायकोला विचारायचं काय करा, आपण निघालो देवाच्या कामाला, बायकोला विचारायला तुम्ही काय बाई बुद्धी आहे का होय?
अरे बायकोला विचारलं म्हणजे गडी बाईल बुता होत नाही.
मग
आणि आताच्या काळात तर नाहीच ना.
हा.
आता दोघांचा मिळून जर संसार असेल, दोघं म्हणजे नवरा बायको गाडीची दोन चाक आहे.
हा. हा.
आणि आता गड्याच्या खांद्याला खांद्याला का असणारी ती बायको सुद्धा झुसते, काम करते.
हा.
म्हणजे दोघंही का नवरा बायको ही गाडीची दोन चाक आहे.
हा, बर. म्हणजे बायकोला विचारलंच पाहिजे.
विचारल्याशिवाय का संसारच चालणार.
बरं, असं विचारत येते तर गडबड काय करायची गरज आहे?
हा.
चांग भले रे चांग भले देवा सिद्धनाथ चांग भले, चांग भले रे चांग भले देवा सिद्धनाथ चांग भले, चांग भले रे चांग भले देवा ज्योतिबा चांग भले, चांग भले रे चांग भले देवा ज्योतिबा चांग भले. माया ममता मुलाला उदू, माया ममता मुलाला उदू, भावभक्तीची फुलं, भावभक्तीची फुलं. चांग भले रे चांग भले देवा ज्योतिबा चांग भले, चांग भले रे चांग भले देवा ज्योतिबा चांग भले, चांग भले रे चांग भले देवा ज्योतिबा चांग भले, चांग भले रे चांग भले देवा ज्योतिबा चांग भले. तुझ्या नामाचा रे डंका वाजते लोकामध्ये, वाजते लोकामध्ये, वाजते लोकामध्ये. कर्णाचे रे माझ्या पंचगंगामध्ये, माझ्या पंचगंगामध्ये, माझ्या पंचगंगामध्ये. दर्शन घ्यायला तुझ्या दर्शन घ्यायला तुझ्या
.
असू दे कंटेंट आहे. असंच बघायचं असं.
कोणावरती विश्वास ठेवावा असं राहिलंच नाही. माझा तर देव आणि देवरस यांच्यावरचा विश्वासच गेला.
अहो असा आहे, करता करिता परमेश्वर आहे या मानव कुळीमध्ये 33 कोटी देवाला.
काय? बर, बरोबर आहे.
त्याच्यामध्ये मुख्य देव कोणतं?
मुख्य देव जर म्हणले तर दोनच आहे, शंकर आणि पार्वती.
शंकर आणि पार्वती. देव असा आहे, पार्वतीची सेवा काय तुमच्या घडायची नाही.
हा, का बरं?
देवाची भक्ती करा, त्याच्यानंतर देव मार्ग दाखविल. तर पार्वतीची सेवा काय तुमच्या घडणार नाही.
बरोबर आहे.
तिची जर तिळमात्र सेवा जर चुकली, वनी गवर धुकून धुकून जळती, तसं घरदार नाईट्यानं पूर्वी लचकी बघाय बाबा.
हा हा, हे बघा किती.
आज बसली काय आत देवी मांडून ध्यान. आई ग, आई ग, आज बसली काय आत देवी मांडून ध्यान. तुझं माझा प्राण देवी, तुझं माझं गाण, तुझं माझा प्राण देवी, तुझं माझं गाण, तुझं माझा प्राण देवी, तुझं माझं गाण, तुझं माझं प्राण देवी, तुझं माझं गाण, तुझं माझा प्राण देवी, तुझं माझं गाण, तुझं माझा प्राण देवी, तुझं माझं गाण. बसली गयात, बसली गयात देवी मांडून ध्यान, बसली गयात देवी मांडून ध्यान. तुझं माझा प्राण देवी, तुझं माझं गाण, माझा प्राण देवी तुझ माझा प्राण, तुझ माझा प्राण देवी तुझ माझा प्राण, तुझ माझा प्राण देवी तुझ माझा प्राण देवी तुझ माझा प्राण, तुझ माझा प्राण देवी तुझ माझा प्राण. तव चरणात माता दुखविला, तुझ्या चरणात मला दुखविला, तव चरणात माता दुखविला.